लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी थंडावल्या. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे. या टप्प्यात 1131 उमेदवार रिंगणात आहेत. उत्तर प्रदेशच्या 10, कर्नाटकच्या 14, महाराष्ट्रातल्या 11, मध्य प्रदेश 9, छत्तीसगड 7, बिहारच्या 5, तर आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी 4 जागांवर आणि गोवा, दादरा नगर हवेली आणि दीव दमणमध्ये प्रत्येकी 2 जागांवर मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या दिग्गज नेत्यांमध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शहा, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, प्रल्हाद जोशी, पुरुषोत्तम रुपाला, डॉक्टर मनसुख मांडवीय, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान, काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंह, समाजवादी पक्षाच्या नेत्या Dimple Yadav, People's Democratic Party PDPच्या नेत्या मेहबूबा मुफ्ती, महाराष्ट्रातून नारायण राणे आणि सुप्रिया सुळे यांचा समावेश आहे.